23 नोव्हेंबर 2024 ला काळभैरव जयंती आहे. वार शनिवार आहे. काळभैरव जयंती म्हणजेच भगवान काळभैरवांचा हा जन्म उत्सव म्हणून आपण साजरी करत असतो. दुपारी ठीक 12 वाजता काळभैरवांचा जन्म काही ठिकाणी साजरी करत असतात. आता काळभैरव हे तांत्रिक देवता आहे. काळभैरव हे शिस्तीचे देवता आहे. काळभैरव कधी भूत प्रेत पिशाच्च बाधा जर काही अशी असेल तर ते त्या लोकांना सुपासारखे सरळ करता असं म्हटलं जातं. तुमच्याही घरात कोणी तुम्हाला त्रास देतं का? मुलं खूप हट्टी आहे. आता लहानपणी मुलांचा हट्टीपणा, पण काही काही मुलं आई वडिलांना मारणं किंवा आपण म्हणतो ना का बुवा आयुष्यात प्रत्येकाला एक एक संधी देत असता, आई वडील आपल्या मुलांना संधी देत असता, पण वारंवार त्या त्या चुका करत असता. बऱ्याच वेळा आयुष्यात असं घडतं की मुलाकडनं एकदा चूक झाली, कोणाला तरी तो पैसे देऊन बसला, तरी सुद्धा तो वारंवार त्या चुका करत आहे. त्याच्या चुकांमध्ये काही फरकच पडत नाही आहे. त्याला कुठल्याही प्रकारचं तो ठरवतो की मला यातून बाहेर पडायचं आहे, तरी सुद्धा त्याच्याकडनं त्या वारंवार चुका घडतात. किंवा काही महिलांचं असं असतं की आपण आपलं आयुष्य सोडून एका वेगळ्याच आयुष्यात जगण्याचा प्रयत्न करतो. एका थोडक्यात सांगायला गेलं तर काही पुरुषांचं असं असतं की त्यांना जसं आपण म्हणतो की बाहेरच्या स्त्रीच्या नादी लागले आहे, किंवा काही महिलांच्या बाबतीत, काही मुलींच्या बाबतीत आहे असं की जे बाहेरच्या मुलांच्या नादी लागले आहे, तर अशा लोकांना सरळ करायचं काम हे काळभैरव करत असतात. काळभैरव, उन्मत्त भैरव हे भैरवांचे प्रकार असतात. आता काळभैरव, भैरवचा अर्थ सांगते भय आणि रव. भय म्हणजेच आपल्याला संकटांपासून किंवा एखाद्या दुःखातून, एखाद्या भयमुक्त वातावरणातून आपल्याला जर मार्ग काढायचा असेल तर काळभैरवांची सेवा केली जाते. काळभैरवांची सेवा ज्या ज्या घरात होते त्या घरात कधीही कशाचीच कमी पडत नाही. आता भैरोबा आणि काळभैरव हे वेगळे आहे बरं का, लक्षात घ्या. भैरोबाचा टाक आपल्या घरात असतो, ते भैरोबा वेगळे आणि हे काळभैरव आहे. काळभैरव हे भगवान शंकरांचा उग्र अवतार मानलं गेलं आहे. म्हणून ज्या ज्या घरात आणि आपण हे केंद्रात गेल्यावर काळभैरवांची सेवा केली जाते, काळभैरव अष्टकमचं पठण केलं जातं. दररोज ह्या सेवा आपल्या घरात तर काळभैरव अष्टकमचं पठण झालंच पाहिजे. घरात काही बाधा असेल, तुम्हाला भीती वाटते आहे किंवा वारंवार साप स्वप्नात येणं किंवा वारंवार एखादं म्हणतो ना की एखादं विचित्र प्राणी, एखादा विचित्र माणूस जर तुमच्या स्वप्नात येत असेल तर नक्कीच तुम्ही काळभैरवांचं पठण केलं पाहिजे संध्याकाळी. तर आता आपण काळभैरव जयंती कशी साजरी करावी ते तुम्हाला थोडक्यात सांगते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता <clears throat> 23 तारखेला कालाष्टमी आहे आणि काळभैरव जयंती आहे. कालाष्टमीच्या दिवशीच काळभैरवांची जयंती आपण साजरी करत असतो. दुपारी 12 वाजता काळभैरवांचा जन्म झालेला आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी जवळपास काळभैरवांचं मंदिर असेलच आणि असतंच, थोडंसं शोधा. आता ते आमच्या घरात आमच्या गावात काळभैरवांचं मंदिर नाही आहे, मग आम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन गेलं तर चालेल का? बघा, काळभैरवांचं मंदिर असेल तर तिथेच जाऊन तुम्हाला ज्या काही नैवेद्य जे काही सांगणार आहे ते तुम्हाला करायचं आहे. नाही शक्य होत तर मग भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन फक्त तुम्ही पूजा केली आणि जो काही नैवेद्य दाखवणार आहे, जर तुम्ही तो मंदिरात जाऊन नाही दाखवला, फक्त सेवा केली तरी चालेल किंवा नैवेद्य अर्पण केला तरी चालेल. आता नैवेद्य काय अर्पण करायचा ते तुम्हाला सांगते. नैवेद्य अर्पण करण्याच्या आधी संध्याकाळी, मोस्टली संध्याकाळी आपल्याला काळभैरवांच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना आपल्याला घरातून वांग्याचे भरीत, वांग्याचं भरीत सगळ्यांना माहिती आहे, बाजरीची भाकर, एक लिंबाची फोड आणि एक कांदा हे सगळं घेऊन जायचं आहे. त्याच्याच बरोबर नारळ खडी साखर काळभैरवांच्या मंदिरात जाऊन तुम्ही त्यांना अर्पण करा. आता नारळ खडी साखर अर्पण करायचं आहे, त्यांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात जर तुमच्या घरात असं कोणी प्रकारची व्यक्ती असेल किंवा नसेल तरी सुद्धा एक ऋण फेडण्यासाठी नारळ खडी साखर घेऊन जावं. आता तुम्ही म्हणाल मग ते नाही ताई ते नारळ फोडायचं का, तर तुम्हाला ते नारळ फोडायचं असेल तर तुम्ही फोडू शकता, पण ते नारळ आणि खडी साखर त्यांना अर्पण करायचं असतं, त्यांच्या चरणाजवळ ठेवायचं असतं. ते ठेवल्यावर बघा, काळभैरवांना काशीचा कोतवाल सुद्धा म्हणतात, ते काशीचं रक्षण करत असतात. त्याच्याच बरोबर जेव्हा तुम्ही हे नारळ खडी साखर घेऊन जाणार आहे, नैवेद्याला जे काही तुम्हाला पदार्थ सांगितला आहे की भरताची वांगी म्हणजे वांग्याचं भरीत, त्याच्याबरोबर भाकर, बाजरीची भाकर, एक कांदा आणि लिंबूची फोड हे तिथे घेऊन जायचं, त्यांना ते अर्पण करायचं नैवेद्याला आणि घरी यायचं. जर मंदिरात जागा असेल तर आवर्जून काळभैरवांच्या मंदिरात जाऊन 11 वेळा कालभैरवाष्टकम पठण करायला विसरू नका. गर्दी असेल तरी सुद्धा गाभाऱ्यात बाहेर जागा असते आणि काळभैरवांच्या मंदिरात जाऊन उद्या म्हणजे त्या दिवशी शनिवारच्या दिवशी तुम्ही काळभैरवांच्या मंदिरात जाऊन ही सेवा केली, बऱ्याच वेळाने इमारती असते नैवेद्याला, तुम्हाला जर शक्य असेल तर अन्नदान करा. इमारती ज्याला नारंगी कलरची आपण जिलेबी म्हणतो किंवा जिलेबी, काही ठिकाणी इमारती म्हणतात, काही ठिकाणी जिलेबी म्हणतात, तर ती सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. काही ठिकाणी मोतीचूरचे लाडू नैवेद्य म्हणून घेऊन जाता, ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. काही ठिकाणी बाजरीची भाकर आणि जे पिठलं असतं, पिठलं माहिती ना सगळ्यांना, तर ते पिठलं सुद्धा नैवेद्याला तुम्हाला वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरीच घेऊन जायची. पण जर तुम्हाला अन्नदान करायचं असेल तर तिथे मंदिरात जाऊन तर तुम्ही नक्कीच हे करू शकता. तुमच्याही घरात बऱ्याच कमेंट्स येतात, ताई मुलगा खूप हट्टी आहे, खूप तापट आहे, तो ऐकतच नाही, खूप हट्टीपणा करतो. काही काही लोकांचं असं असतं की मला हे पाहिजे तर मला ते पाहिजेलच, तुम्ही तिकडे काहीच करा. आई वडिलांना मुलं फार नको नको करता.
तुमच्या आसपास जर असे काही लोक असेल आणि तुमच्या घरात असं कोणी नसेल तरी सुद्धा काळभैरव जयंतीच्या दिवशी आपल्या घरात किंवा मंदिरात जाऊन काळभैरवाष्टकमचं पठण करा. काळभैरवाष्टकम सगळ्यांना माहिती आहे. ओम देवराज सेव्यमान पावनादि पंकजम व्यालयज्ञ सूत्र बिंदुशेखरम कृपाकरम नारदादि योगी वृंद वंदितम दिगंबरम काशिका पुराणी नाथ कालभैरवं भजे. हे कालभैरवाष्टकम आहे. आता कालभैरवाष्टकम तर तुम्हाला काळभैरवाष्टकम जर तुम्ही 11 वेळा म्हणणार असेल तर काय करायचं लक्षात घ्या, तुम्हाला 8 ओव्यांपर्यंतच म्हणायचं आहे, म्हणजे 1 ते 8 ओव्यांपर्यंत, कारण नववी जी ना ओवी आहे ती फलश्रुती आहे. नववी ओवी कालभैरवाष्टकम पठंती ये मनोहरम ज्ञानमुक्ती साधनम विचित्र पुण्यवर्धनम शोकमोह देह्य लोभ कोपनापनाशनम ही ना नववी ओवी आहे. 11 वेळा पठण करायचं असेल तर सुरुवातीला तुम्हाला 1 ते 8 ओव्यांपर्यंत पठण करा. 10 म्हणजे 10 वेळा तुम्हाला 1 ते 8 ओव्यांपर्यंत पठण करायचं आहे आणि 11व्या वेळा तुम्हाला संपूर्ण कालभैरव अष्टकम पठण करायचं आहे. आणि ज्या घरात तुम्हाला सांगते काळभैरव जयंती नंतर म्हणजे शनिवार नंतर तुम्ही तुमच्या घरात दररोज संध्याकाळी दिवाबत्ती केल्यावर काळभैरव अष्टकमचं पठण करायला विसरू नका. बघा किती चांगले परिणाम बघायला मिळतील. काळभैरव हे शिस्तीचे देवता आहे. कुठलेही वाईट आपल्या मनात जरी आलं किंवा मनात येत असेल तुम्हाला एखादं वाईट काहीतरी कृत्याला, ते मन आहे ते आपल्या काही हातात नाहीये, ते येत असेल तर तुम्ही नक्कीच काळभैरवांची सेवा करा. ते बघा तुम्हाला कसे सरळ करतील. सरळ करते म्हणजे ते तुम्हाला त्रास देतील का नाही. तुमच्या मनात जर काही वाईट विचार येत आहे एखाद्या व्यक्तीबद्दल, एखाद्या माणसाबद्दल, मग ते कुठले पण असू शकतात, जर ते कळत न कळत तुमच्या मनात येत आहे तर तुम्ही नक्कीच काळभैरव अष्टकमचं पठण तुमच्या घरात केलंच पाहिजे. आणि जरी नाही तरी सुद्धा आपल्या घराच्या संरक्षणासाठी आणि दर महिन्याला कालाष्टमी असते, त्या कालाष्टमीला तर आवर्जून घरात 11 वेळा कालभैरव अष्टकम किंवा अमावस्याच्या दिवशी सुद्धा 11 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करावं. खूप सुंदर सेवा आहे. आपण जेव्हा भैरवचंडी करत असतो, माहिती आहे केंद्रात जाणाऱ्या लोकांना आपल्याकडनं ती सेवा घडत असते. भैरवचंडी खूप मोठी सेवा जर तुमच्याकडनं झाली असेल तुमच्यासारखे भाग्यवान कुणी नाही. आणि जर ह्या कालावधीमध्ये नक्कीच तुमच्या जवळपासच्या कुठेतरी भैरवचंडीची सेवा चालू असेल तर तुम्ही आवर्जून जा, तुम्हाला खूप चांगले अनुभव बघायला मिळतील. तर ह्याच पद्धतीने आपल्याला कालभैरव जयंती साजरी करायची आहे. कालभैरव जयंतीनंतर जर अडलेले पैसे आहे याच्यातून मार्ग मिळावा म्हणून ते सुद्धा सेवा येणार आहे. आणि काळभैरव जयंतीला अजून बऱ्याच काही उपाय आपण घेऊन घेऊया. आजसाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.